आज पहाटे 3:30 वाजता भारताच्या हवाई दलाने पाकव्याप्त काश्मीरावर 12 मिराज लढाऊ विमानाद्वारे हवाई हल्ला करून दहशतवाद्यांचे कॅम्प उद्ध्वस्त केले आहे. भारतीय हवाई दलाने सुमारे 1000 किलोचे बॉम्ब टाकून येथील इंच इंच जमीन भाजून काढले आहे. या हल्ल्यात 200 ते 300 दहशतवादी मारले गेल्याचा अंदाज हवाई खात्यानं वर्तविला आहे. त्यानिमित्तानं जळगाव शहरात स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं शहरातील टावर चौकात मोठा जल्लोष यावेळी साजरा करण्यात आला. यावेळी नगरसेवक कैलास आप्पा सोनवणे यांच्यासह जळगाववासी सहभागी झाले होते.